के.सी. पाडवी म्हणजे शुद्ध नौटंकी, डॉक्टर हीना गावित यांचा घणाघात. आमदार के.सी. पाडवी यांचा कामापेक्षा दिखाऊपणा अधिक असतो. दर पाच वर्षांनी नवी नौटंकी करून ते आदिवासींची दिशाभूल करतात, पण आता मतदार सुज्ञ झाला आहे, तो नौटंकीला भुलणार नाही, असा घणाघात नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हीना गावित यांनी केला आहे. शिरपूर मतदारसंघात प्रचार करताना कोपरा सभांमधून त्यांनी आमदार पाडवी यांच्यावर टीका केली. त्या म्हणाल्या की पाडवी यांच्याकडे एक फाटलेला शर्ट आहे, तो व्यवस्थित धुवून इस्त्री करून कपाटात ठेवलेला असतो. निवडणूक आली रे आली की पाडवी तो शर्ट कपाटातून बाहेर काढून अंगात घालतात. मते मागताना तो शर्ट दाखवून मी गरीब उमेदवार आहे, मला मते द्या अशी विनंती करतात. निवडणूक संपली की पुन्हा तो शर्ट धुवून इस्त्री करून पुन्हा कपाटात जातो. तो पुढच्या निवडणुकीतच बाहेर काढला जातो. ही नौटंकी ते कित्येक वर्षांपासून करीत आहेत, आता मात्र ती चालणार नाही. जनता त्यांना मतदानातून धडा शिकवेल, असे डॉक्टर गावित म्हणाले आहेत.